श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत, जी की असणार आहे स्वामी प्रकट दिनानिमित्त. स्वामी प्रकट दिन जवळ येत आहे आणि स्वामी प्रकट दिन म्हटलं तर जसं आपल्यासाठी दिवाळी सण हा मोठा असतो, तसंच स्वामींचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी खूप मोठा असा दिवस आहे. कारण त्या दिवशी स्वामी या पृथ्वी तलावर अवतरले होते आणि आपल्या भक्तांसाठी त्यांनी एक नवीन अवतार घेतला होता, जो आजपर्यंत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि अशा स्वामींसाठी नक्कीच आपण सेवा करायला हवी, कारण आपल्याला मेवा हवा असतो तर मग सेवा करणं देखील आपल्याला गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, स्वामींचं साधं नाम घेतलं, स्वामींचं साधं नामस्मरण जरी केलं तरीही स्वामी आपल्या हाकेला ओ देतात. तर आपण त्यांच्यासाठी सेवा केल्या तर बघा आपल्यावर त्यांची किती कृपा होणार आहे. स्वामींचं नामस्मरण केल्याने स्वामी आपल्याला साथ देत असतात, परंतु आपल्या कर्मांनुसार आपल्या वाट्याला जी दुःख येतात किंवा जी संकटे येत असतात ती जर घालवायची असतील किंवा आपल्या कर्माचे जे भोग आहेत त्यांची जी तीव्रता आहे ती कमी करायची असेल तर मग आपल्याला सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. जर तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील किंवा एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण त्या गोष्टी साध्य होत नसतील तर सेवेने त्या गोष्टी साध्य होत असतात हे विसरता कामा नये. त्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे. तर आज मी तुम्हाला अशा चार पाच सेवा सांगणार आहे ज्या अतिशय प्रभावी आहे, अनुभवसिद्ध अशा त्या सेवा आहे. त्या आपल्याला एकवीस दिवस अगोदर त्या सेवेंना सुरुवात करायची आहे, म्हणजे प्रकट दिनापर्यंत आपल्या त्या सेवा पूर्ण होतात. तर आपल्याला या सेवेला सुरुवात कधी करावी लागेल तर एकवीस मार्च दोन हजार चोवीस. बघा वार वार देखील त्या दिवशी गुरुवार आहे आणि बघा योगायोग कसा, गुरुवारची आपण स्वामी सेवेला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे आपल्याला दुपटीने त्याचं फळ मिळणार आहे. कारण गुरुवार म्हटलं तर स्वामींचा वार आणि त्या दिवसापासून जर आपण संकल्पयुक्त सेवेची प्रार्थना केली किंवा प्रतिज्ञा केली तर नक्कीच स्वामी महाराज आपल्याला भरभरून देणार आहे. नशिबात नाही ते देखील आपल्याला मिळणार आहे. तर अशा कुठल्या सेवा आहे तर त्यातली सगळ्यात पहिली आणि प्रभावी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता स्वामी चरित्र सारामृत हे स्वामी भक्तांना नवीन नाही, सगळ्यांना स्वामी चरित्र सारामृत ठाऊक आहे. कोणी त्याचे रोज तीन अध्याय वाचतात, कोणी एक वाचतात, तर कोणाचे अजूनही पारायण चालू असतील किंवा रोज एक पाठ त्यांच्याकडून होतच असेल, खूप चांगली गोष्ट आहे. पण ज्यांना ह्या सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि एकवीस मार्च दोन हजार चोवीस पासून ह्या सेवेला सुरुवात करावी. रोज एक पाठ केला तर आपले बरोबर एकवीस पारायण पूर्ण होतात. आता ही सेवा केल्याने आपले अनेक प्रश्न मार्गी लागतात, असे अनेक स्वामी भक्तांचे अनुभव आहे. त्यामुळे जर तुमची अडलेली कामं असतील तर नक्कीच तुम्ही ही सेवा करून बघा. त्यानंतर दुसरी जी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान. तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे त्यामध्ये काय असतं तर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी स्वामींना सांगायचं आहे की मी आजपासून स्वामी प्रकट दिनापर्यंत रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणेल. मग यामध्ये तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकतात, एकवीस वेळेस म्हणू शकतात, एकशे आठ वेळेस म्हणू शकतात.
एकावन्न वेळेस म्हणू शकता. तुमची जशी म्हणजे इच्छा आहे किंवा जसा तुमचा वेळेनुसार तुम्हाला जसं जमणार आहे तशा पद्धतीने तुम्ही स्वामींना संकल्प करून तसं सांगायचं आहे आणि ह्या सेवेला सुरुवात करायची. आता पहिल्या दिवशी जर तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार असाल तर तुम्ही रोज अकराच वेळेस म्हणायचं आहे. अगदीच तुमच्याकडे तो वेळ नाही पण तुम्हाला हीच सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही पाच वेळेस, कमीत कमी पाच वेळेस जरी म्हटलं तरीही चालणार आहे, पण शक्यतो अकरा वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने एकवीस दिवसांची ही तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करून बघा. शंभर टक्के तारक मंत्राची सेवा केल्याने आपल्या आयुष्यातली जी काही संकटं आहे ती तारून नेण्याचं काम स्वामी महाराज करतील याची खात्री बाळगा. त्यानंतर तिसरी जी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. अतिशय अवघड वाटणारी परंतु अतिशय सोपी आणि तितकीच प्रभावी अशी सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. ज्यांना अजूनही गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही, त्यांची इच्छा असेल आणि त्यांना शक्य असेल तर नक्कीच स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्ही एक पारायण करू शकता. सात दिवसांचं एक पारायण असतं, ते तुम्ही नक्कीच एवढ्या कालावधीमध्ये एकदा का होईना तुम्ही करून बघा, त्याचे खूप छान असे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर पुढची जी सेवा आहे ती म्हणजे अकरा माळी जप. आता रोजच अकरा माळी जप करायला हवा, परंतु भरपूर सेवा आपण करत असतो आणि त्यासोबतच आपल्या मागे आपल्या संसाराचा गाडा देखील असतो, त्यामुळे काहींना अकरा माळा करणं शक्य होत नाही, मग ते कमीत कमी एक माळ जप करत असतात, हरकत नाही. पण जर तुम्हाला खरंच वाटत असेल की स्वामींसाठी कधीतरी आपण अकरा माळींचा जप करावा तर एकवीस तारखेपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा आणि एकवीस दिवस अकरा माळा जप करेल असं स्वामींना कबूल करा, वचन द्या आणि त्या दिवसापासून ह्या सेवेला सुरुवात करा. नक्की स्वामींना आपण स्वामींचं नाम आपण जेवढं जपत असतो तेवढं जास्त प्रमाणात स्वामी आपल्याला जपत असतात असा अनुभव तुमचाही असेलच, तर नक्कीच ही सेवा करून बघा. त्यानंतरची पुढची जी सेवा आहे ती म्हणजे akkalkot स्वामी समर्थ स्तोत्र म्हणायचं आहे. कमीत कमी अकरा वेळेस किंवा पाच वेळेस किंवा तीन वेळेस, एकवीस तारखेपासून रोज मी तीन वेळेस म्हणेल किंवा पाच वेळेस म्हणेल, अकरा वेळेस म्हणेल असं तुम्ही स्वामींना संकल्प घेऊन सांगायचं आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा देखील तुम्ही एकवीस दिवसांसाठी करायची आहे, म्हणजे स्वामी प्रकट दिनापर्यंत. आता ह्या पाच सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहे, या पाच पैकी तुम्हाला जी शक्य होणार आहे ती तुम्ही करू शकतात. आता ह्या सगळ्याच करायच्या का, तर बघा सगळ्या सेवा करायची इच्छा सगळ्यांनाच असते, परंतु सगळ्यांना ते करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या सवडीनुसार, आपल्या वेळेनुसार काम वगैरे सगळं सांभाळून आपल्याला ते सेवेची निवड करायची आहे आणि ती सेवा करायची आहे. आता यापैकी मग ही प्रभावी ती कमी प्रभावी असं आहे का, तर अजिबात नाही. तुमची भक्ती किती निर्मळ आहे यावर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणारच. फक्त ह्या पाचही सेवा आपण का म्हणजे ठराविक कालावधीसाठी करणार आहोत, म्हणजे एकवीस दिवसांसाठी, त्यामुळे तुम्हाला त्याचा संकल्प घेणं गरजेचं आहे. आता गुरुवारी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तर गुरुवारी तुमच्या घराजवळ कुठे केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्ही एक श्रीफळ ठेवून या, तिथे स्वामींना सांगून या की मी आजपासून अशा अशा सेवेला सुरुवात करणार आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर संकल्प घ्या. तुम्ही जर एखाद्या इच्छेसाठी ह्या सेवा करणार असाल तर तुम्ही त्या इच्छेचा त्या ठिकाणी उल्लेख करा, संकल्प घ्या आणि मग सेवेला सुरुवात करा. संकल्प कसा करावा या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. राहिला प्रश्न ह्या सेवेचे नियम काय आहे, तर ह्या पाचही सेवा सांगितल्या त्याचे सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर सांगितलेले आहे, त्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तरीही तुमच्या माहितीकरता सांगते, ही जर सेवा तुम्ही करणार असाल तर तुम्हाला एकवीस दिवसांसाठी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. बाहेर खाण्यापिण्याचा प्रश्न आला तर शक्यतो बाहेरचं खाणं टाळावं, गरज लागली तर खाल्लं तर चालेल, परंतु हे तीन नियम आपल्याला पाळायचे आहे. या व्यतिरिक्त कांदा लसूण चालेल का? तर कांदा लसणाचा या ठिकाणी नियम नाही, पण हो, जर तुम्ही गुरुचरित्र पालन करणार असाल तर तुम्हाला कांदा लसूण आणि जे काही बाकीचे नियम आहे ते तुम्हाला या ठिकाणी तंतोतंत पाळावे लागतील गुरुचरित्रासंबंधी. पण ह्या बाकीच्या ज्या चार सेवा आहे त्यामध्ये फक्त तुम्हाला मांसाहार आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे एकवीस दिवसांसाठी, ही गोष्ट विसरता कामा नये. त्यानंतर ह्या सेवेचा टाइम काय ठेवावा, तर बघा शक्यतो जी सेवा आपण संकल्पयुक्त करत असतो त्या सेवेचा टाइम शक्यतो एकच ठेवावा, परंतु काय होतं ना, काहींची ड्युटी असते आणि त्यामुळे वेळेमध्ये थोडाफार त्यांना बदल करावा लागतो. जर तसं काही असेल तर मग तुम्ही टाइम थोडासा इकडे तिकडे केला तर चालेल, हरकत नाही. आता ही सेवा कोण करू शकतो, तर स्त्री करू शकते, पुरुष करू शकतात, विद्यार्थी करू शकतात, ज्यांना वाचता येतं ते नक्कीच ही सेवा करू शकतात. आणि आता राहिला प्रश्न पुढचा असा की सगळ्याच सेवा करण्याची इच्छा असेल तर कराव्या का? हे बघा, अर्थात सगळ्या सेवा करण्याची इच्छा असेल तर आवर्जून कराव्या, परंतु आपल्याकडे तेवढा वेळ आहे का हे बघून घ्यावं. मग सुरुवातीला होतं काय की भावनेच्या भरामध्ये आपण सगळ्याच सेवा करण्याचा अट्टहास धरतो आणि मग हळूहळू आपल्याकडनं त्या गोष्टी होत नाही आणि मग आपल्याच मनाला ती एक प्रकारची हुरहुर लागून राहते की सेवा होत नाही, सेवा होत नाही. त्यापेक्षा आपल्याला जेवढं झेपणार आहे तेवढंच तुम्ही करा. स्वामी म्हणत नाही की तुम्ही सगळं करा मगच मी मगच मी तुम्हाला सगळं देईल. स्वामी म्हणतात तुम्ही थोडी सेवा करा परंतु ती मनोभावे करा, ती देखील सेवा माझ्यापर्यंत पोहोचत असते. तर स्वामी भक्त हो, या पाचही सेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या सवडीनुसार करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. स्वामी भक्त हो, आता पुढचा प्रश्न असा येऊ शकतो की ताई आमचा मासिक धर्म आहे नेमकं एकवीस तारखेपासूनच आम्हाला करणं शक्य होणार नाही, तर मग काय करावं? तर हे बघा, मासिक धर्म होऊन जाऊ द्या आणि मग त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा, किंवा मध्येच आपली सेवा चालू असताना जर कोणाचा मासिक धर्म आला तर तेवढे चार पाच दिवस आपल्याला स्किप करायचे आहे. आता मग एकवीस दिवस प्रकट दिनाच्या दिवशी पूर्ण होत नाही, मग काय करायचं? तर हे बघा, अर्थात ती नैसर्गिक गोष्ट आहे, ती घडणारच आहे आणि मग ते चार पाच दिवस जर आपले स्किप झालेले आहे तर आपण पुढे कंटिन्यू केल्यानंतर आपोआपच प्रकट दिनानंतर आपली ती सेवा पूर्ण होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. जेव्हा तुमची सेवा पूर्ण होणार आहे तेव्हा त्याची सांगता करायची आहे. आता ह्या सेवेची सांगता कशी करायची, तर शेवटच्या दिवशी आपल्याला घरामध्ये स्वामींच्या आवडीचा नैवेद्य बनवायचा आहे. त्यामध्ये घेवड्याची भाजी असते, कांदा भजी असतात, पुरणपोळी असते, बेसनाचे लाडू असतात, किंवा हेही शक्य झालं नाही तर आपल्या चटणी भाकरीचा नैवेद्य देखील स्वामी स्वीकारत असतात, हे विसरू नका. जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसा नैवेद्य पाणी आपल्या घरामध्ये करायचं आहे. कुठे केंद्र असेल, मठ असेल तर त्या ठिकाणी यथाशक्ती काहीतरी दानपेटीमध्ये तुम्हाला दान म्हणून दक्षिणा टाकून द्यायची आहे. एवढं फक्त साधी सोपी गोष्ट आपल्याला करायची आहे. फार टेन्शन आपल्याला घ्यायचं नाही, फक्त सेवा करताना कुठेही काटकसर करायची नाही, एवढं लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.